जनसुरक्षा विधेयकावरून काँग्रेसमध्ये वाद असल्याचं कळतंय, कारण प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांचं वडेट्टीवारांना पत्र, अधिवेशनात मांडलेल्या भूमिकेबाबत माहिती मागवली आहे. बँकेची निवडणूक असल्यानं आपण सभागृहात नव्हतो, लवकरच संपूर्ण माहिती वरिष्ठांना देणार असल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय. जनसुरक्षा विधेयकाच्या मुद्द्यावरून आता काँग्रेसमध्येच वाद सुरू झाल्याची चर्चा आहे, कारण काँग्रेस आमदारांनी विधानसभेत आक्रमक भूमिका न घेतल्यानं वरिष्ठ नेते नाराज आहेत. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी थेट विजय वडेट्टीवारांना नोटीस पाठवली असून सभागृहात मांडलेल्या भूमिकेचा अहवाल मागवलाय. याबाबत बोलताना विजय वडेट्टीवारांनी मात्र नोटीस आल्याचं वृत्त फेटाळलंय. केवळ प्रदेशाध्यक्षांना नोट पाठवल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
जनसुरक्षा संदर्भात आम्ही भूमिका घेतलेल्या आहे. पक्षाला आमची माहिती आम्ही कळवू की बाबा काय भूमिका घेतली काय नाही. नाही, तसं काही नोटीसचा विषय नाही.
वडेट्टीवारांना गेली असं कळते माहिती आहे.
नाही नाही, तशी काही नोटीसचा विषय नाही.
गटनेते उपस्थित नव्हते ज्यावेळी सादर केलं जात होतं हे.
नाही, मला वाटतं अचानकपणे ते आलं. मी वडेट्टीवार साहेबांशी त्याची चर्चा केली नाही, मी चर्चा करतो, माहिती घेतो.
मला हायकमांडची अजिबात कुठलीही नोटीस आलेली नाही. पहिला प्रश्न राहिला आहे की या संदर्भामध्ये ज्या काही मीडियामध्ये चर्चा झाल्या, ज्या दिवशी हे विधेयक आलं आहे त्या दिवशी बँकेची निवडणूक होती, त्यामुळे मी स्वतः उपस्थित नव्हतो. मी माझ्या चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक होती आणि त्या सभागृहामध्ये काँग्रेसचे नेते होते, त्यांनी योग्य बाजू मांडली नाही असा जो काही हे आहे ते सगळे प्रोसिडिंगची त्यांनी मांडलेली बाजू किंवा त्यांनी केलेलं भाषण ते सगळे आम्ही सभागृहाच्या मध्ये मांडलेलं ते माहिती, ती माहिती आम्ही हायकमांडकडे पाठवणार आहोत.
महाराष्ट्र विधिमंडळाच्या इतिहासात पहिल्यांदा विधिमंडळात अशी परिस्थिती आहे, विधानसभेला विशेषतः, की विरोधक म्हणून कोणी बोलतच नाही, विरोधकांनी अंगच टाकलेलं आहे, विरोधक विरोध करायला उरला नाही असं स्वतः आम्ही ज्यावेळेस काल भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते ज्यांनी अनेक वर्ष या सभागृहाचं कामकाज पाहिलं, ते स्वतः म्हणत की हे पहिल्यांदा आम्ही पाहतोय की विरोधक काही बोलेनासे झालेत. जनसुरक्षा विधेयकामध्ये <clears throat> साधारण विरोधातले प्रचंड पुरोगामित्वावर बोलणारे लोक त्या जनसुरक्षा विधेयकाच्या म्हणजे जॉईंट कमिटीचे एक सदस्य होते, त्यामध्ये स्वतः जितेंद्र आव्हाड साहेब होते, त्यामध्ये स्वतः शशिकांत शिंदे साहेब होते. मग हे लोक तिथे असताना त्यांनी विरोध का केला नाही? काँग्रेस पक्षाने सुद्धा एकमताने जनसुरक्षा विधेयकाला मूकसंमती दिली, त्यामुळं त्यांना नोटीस येणं ते क्रमप्राप्त होतं.